खान्देशातील सतीदेवी यात्रा उत्सवाला प्रारंभ, हजारो संख्येने भाविकांनी लावली हजेरी. धुळे जिल्ह्यासह खान्देशातील प्रसिद्ध असलेल्या श्री सती अहिल्यादेवीच्या 193व्या पुण्यतिथीनिमित्त यात्रोत्सवाला आज दिनांक 28 जानेवारी 2025 पासून सुरुवात करण्यात आली. पौष कृष्ण 14 पासून सुरू होणाऱ्या या यात्रेनिमित्त भाविक नवस पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी आवर्जून मोठ्या संख्येने, शेकडोंच्या संख्येने उपस्थित होत असतात. सालाबादाची परंपरा बोरीस लामकानी पंचक्रोशीसह तालुक्यातील भाविक या ठिकाणी पायी देखील चालत श्री सती अहिल्यादेवी यात्रेकरिता येत असतात व यात्रेनिमित्त या ठिकाणी यात्रेत हॉटेल, व्यावसायिक संसार उपयोगी साधन साहित्य, मनोरंजन, करमणूक, खेळ साहित्य, इतर व्यावसायिक मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. श्री सतीदेवी ट्रस्टतर्फे या ठिकाणी दरवर्षी मोठ्या स्वरूपात येणाऱ्या या यात्रोत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील यात्रोत्सवाच्या कालावधीत आवश्यक त्या सुरक्षा विषयक उपाययोजना, महिला पुरुष स्वतंत्र दर्शन व्यवस्था, CCTV कॅमेरे व्यवस्था, पार्किंग व्यवस्था यासह विविध उपाययोजना या ठिकाणी करण्यात आल्या असून श्री सतीदेवी ट्रस्ट बोरीस संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब सुभाषदादाजी देवरे यांनी याबाबत अधिक माहिती दिली. तर या ट्रस्टच्या मार्फत स्वयंसेवकांची नेमणूक करण्यात आली असून यात्रा कालावधीत जबाबदारी निश्चित करण्यात आली असून त्यानुसार यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडत आहे. या यात्रेसाठी संस्थेचे सर्व विश्वस्त पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या वतीने या यात्रा कालावधीत शांततेत यात्रोत्सव पार पडावा यासाठी अथक परिश्रम घेत आहेत. भाविकांसाठी महाप्रसाद आयोजन. यात्रेनिमित्त पायी येणाऱ्या भाविकांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन श्री गणेश टेक्स्टाईल मिलजवळ दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी ठेवला होता. यासाठी माजी सरपंच श्री विलास देवरे, युवा उद्योजक निखिल देवरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे यांनी या महाप्रसादाचे आयोजन केले होते. तर मोठ्या संख्येने भाविकांनी याचा देखील लाभ घेतला. दादासाहेब.
सालाबादाप्रमाणे सतीदेवीची यात्रा यावर्षी पण मोठ्या संख्येने भरलेली आहे. ही यात्रा या परिसरातील सगळ्यात मोठी यात्रा भरते. ही यात्रा नवसाची यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. ही यात्रा संसारिक यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. या यात्रेमध्ये येणारे भाविक सतीदेवीच्या आशीर्वादाने पावन होतात आणि त्यांना जर अनुभव आला तर पुढच्या वर्षी पुन्हा येत असतात. त्यामुळे यात्रेला फार मोठं महत्त्व आहे. या यात्रेसाठी सगळ्या भाविकांची चांगली सोय या ठिकाणी आम्ही करतो. तकतराव इथे येतात, बाहेरगावचे लोक भरपूर मोठ्या प्रमाणात येतात. मिठाईचे दुकानं असतात, मसाल्याचे दुकानं असतात, भांडीकुंडीचे दुकानं असतात, लहान मुलांसाठी पाळणे असतात, खेळणी असतात. सगळ्या प्रकारच्या सुखसुविधा यात्रेमध्ये ज्या ज्या यात्रांमध्ये असतात त्या या यात्रांमध्ये त्या सुखसोयी असतात. नवसाची यात्रा म्हणून सतीदेवीची यात्रा प्रसिद्ध आहे. सगळ्यांनी या ठिकाणी यावे, देवीचा आशीर्वाद घ्यावा ही सगळ्यांना विनंती. तर आम्ही जवळ 16 कॅमेरे लावलेले आहेत. देवीच्या सभोवती 4 आहेत, 2 ज्या ठिकाणी पाल पडतात त्या ठिकाणी सुद्धा 4-6 कॅमेरे आहेत आणि 6 कॅमेरे बाजूला लावलेले आहेत. 16 कॅमेरे लावलेले आहेत. यात्रेमध्ये जर कोणी चोरी करायचा प्रयत्न केला तर तो चोर आम्हाला नक्की कॅमेऱ्याच्या माध्यमातून सापडतो, हे तुम्हाला सांगतो. 15 दिवसाचा 15 दिवस ही यात्रा चालते. 5 ते 10 लाख लोक या यात्रेला येत असतात.